नमस्कार मित्रमैत्रिणींनो, रामकृष्ण हरी. आजच्या अभंगामध्ये आपण ऐकूया की भक्त कसे हे विठोबाच्या दर्शनासाठी व्याकुळ झालेले असतात. चला तर मग अभंग ऐकूया.
भजनात भक्तांच्या क्षणभर थांब रे, पंढरीच्या पांडुरंगा तुला माझी आन रे. भजनात भक्तांच्या क्षणभर थांब रे, पंढरीच्या पांडुरंगा तुला माझी आन रे. एक वार एक वार पाहू दे रूप तुझे डोळा, उभा कर कटावर तुळशी हार गळा. एक वार पाहू दे रूप तुझे डोळा, उभा कर कटावर तुळशी हार गळा. राधिकेने राधिकेने पाहिलेला रंग सावळा रे, पंढरीच्या पांडुरंगा तुला माझी आन रे. राधिकेने पाहिलेला रंग सावळा रे, पंढरीच्या पांडुरंगा तुला माझी आन रे. भजनात भक्तांच्या क्षणभर थांब रे, पंढरीच्या पांडुरंगा तुला माझी आन रे. भजनात भक्तांच्या क्षणभर थांब रे, पंढरीच्या पांडुरंगा तुला माझी आन रे. धूप दीप गंध पुष्प तुला नाही आणले, एक तुझे नाम देवा तुझ्या चरणी वाहिले. धूप दीप गंध पुष्प तुला नाही आणले, एक तुझे नाम देवा तुझ्या चरणी वाहिले. भक्तवेडा भक्तवेडा भगवंत राहशी का दूर रे, पंढरीच्या पांडुरंगा तुला माझी आन रे. भजनात भक्तांच्या क्षणभर थांब रे, पंढरीच्या पांडुरंगा तुला माझी आन रे. भजनात भक्तांच्या क्षणभर थांब रे, पंढरीच्या पांडुरंगा तुला माझी आन रे. तुकोबाच्या तुकोबाच्या भजनात तू रे दंगलासी, वाळवंटी नाम्या संगे खेळ मांडलासी. तुकोबाच्या भजनात तू रे दंगलासी, वाळवंटी नाम्या संगे खेळ मांडलासी. भजनात भक्तांच्या क्षणभर थांब रे, पंढरीच्या पांडुरंगा तुला माझी आन रे. भजनात भक्तांच्या क्षणभर थांब रे, पंढरीच्या पांडुरंगा तुला माझी आन रे. भक्तांच्या भक्तांच्या प्रेमाची तुला आहे ओढ रे, पंढरीच्या पांडुरंगा तुला माझी आन रे. भक्तांच्या प्रेमाची तुला आहे ओढ रे, पंढरीच्या पांडुरंगा तुला माझी आन रे. भजनात भक्तांच्या क्षणभर थांब रे, पंढरीच्या पांडुरंगा तुला माझी आन रे.
तुझ्या चरणी तुझ्या चरणी ठेवितो अश्रूंची फुले रे, हरी भक्तांचा होईना कसा तू विसर रे. तुझ्या चरणी ठेवितो अश्रूंची फुले रे, हरी भक्तांचा होईना कसा तू विसर रे. भजनात भक्तांच्या क्षणभर थांब रे, पंढरीच्या पांडुरंगा तुला माझी आन रे. पंढरीच्या पांडुरंगा तुला माझी आन रे. पंढरीच्या पांडुरंगा तुला माझी आन रे.